आपल्यासोबत विधान परिषदेचे आमदार Prasad Lad. सर, एकंदरीत सभागृहामध्ये आज नेमकं काय घडलं? विरोधी पक्षनेत्यांकडून अपशब्द वापरला गेला.
विरोधी पक्षनेत्यांनी शिवीगाळ करून राहुल गांधींनी केलेल्या कृत्याचं एक प्रकारे समर्थन केलं. हिंदुत्वाचा ज्या पद्धतीत राहुल गांधींनी अपमान केला त्या अपमानाचं समर्थन केलं. मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या. सभागृहाच्या सभापती या स्वतः महिला असताना, सभागृहामध्ये महिला सदस्य असताना आई बहिणीवरनं शिव्या देणं हे कितपत योग्य आहे हा देखील प्रश्न माझ्यासमोर आहे. मी याचा निषेध करतो आणि जर हिंमत असेल तर बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधीच्या शब्दांचा आणि शिव्याचा समर्थन करावं आणि समर्थन करताना rahul gandhi बरोबर बोलले हे बोलावं, एवढीच माझी मागणी आहे. राहुल,
तुम्ही आता मागून निघालेले आहात. तुम्ही आता थेट आता गृहखातं सुद्धा तुमच्याकडे तक्रार या संदर्भात तुम्ही करणार आहात का?
मी आता माननीय गृहमंत्र्यांकडे आणि मुख्यमंत्र्यांकडेच भेटायला चाललो आहे. मी त्यांची तक्रार करणार, माझ्या जीवाला धोका आहे हे देखील सांगणार, पण हे देखील आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, त्याला आवाहन करतो, त्याच्यासकट त्यांच्या अध्यक्षाला पण आवाहन करतो, हिंमत असेल वेळ जागा सांगावी, मातोश्री पाहिजे का सेनाभवन पाहिजे, मी यायला तयार आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, लोकसभेतला प्रश्न होता, rahul gandhi यांनी टीका केली होती, मात्र इथे सभागृहामध्ये Ambadas Danve म्हणतात, नेमकं काय गणित घ्यायचं?
प्रश्न लोकसभेचा होता का लंडनमधल्या पार्लमेंटचा होता? हिंदूंचा विषय होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदू हे रक्षक आहेत, त्यांना हिंसक म्हणणाऱ्या प्रत्येकाचा आम्ही निषेध करतो. हिंमत असेल तर Uddhav Thackeray ंनी त्याचं समर्थन करावं.
तर आपण पाहतो एकंदरीत सभागृहामध्ये आज विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. विषय होता तो म्हणजे लोकसभेमध्ये rahul gandhi यांनी हिंदूंच्या बाबत केलेलं वक्तव्य आणि या सगळ्या वक्तव्यानंतरच आता गदारोळ झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे आता Prasad Lad जे भाजपचे विधान परिषदेमधील आमदार आहेत ते आता विरोधी पक्षनेते असलेल्या ठाकरे गटाच्या Ambadas Danve यांच्या विरोधात तक्रार करण्यासाठी गृहमंत्र्यांकडे जाणार आहेत. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.